नमस्कार मैत्रिणींनो, फॅशन अँड स्टाईल या आपल्या आवडत्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काळ्या रंगाच्या साडीवर कोणता ब्लाऊज निवडावा, ज्यामुळे तुम्हाला परफेक्ट, क्लासी आणि एलिगंट लुक मिळेल. काळी साडी ही खूपच ग्रेसफुल दिसते, पण योग्य ब्लाऊजची निवड केली तर हा लुक अजूनच उठून दिसतो. पहिला आहे रेड ब्लाऊज. जर तुम्हाला लुक थोडा बोल्ड आणि अट्रॅक्टिव्ह हवा असेल तर रेड रंगाचा ब्लाऊज हा एकदम परफेक्ट आहे. रेड आणि ब्लॅक हे क्लासिक कॉम्बिनेशन आहे. हा लुक सगळ्या वयोगटातील महिलांना शोभून दिसतो. व्हाईट ब्लाऊज. काळ्या साडीवर व्हाईट रंगाचा ब्लाऊज घातल्यावर तुम्हाला एक एलिगंट आणि सटल लुक मिळतो. विशेषतः पर्ल किंवा डायमंड ज्वेलरीसोबत हा कॉम्बिनेशन खूप छान दिसतो. नंबर तीन आहे गोल्डन ब्लाऊज. गोल्डन रंगाचा ब्लाऊज हा फेस्टिवल्स आणि समारंभांसाठी परफेक्ट पर्याय आहे. काळ्या साडीला गोल्डन रंगाचा शिमर टच मिळाल्यावर तुम्हाला रॉयल लुक मिळतो. चार नंबर आहे ग्रे ब्लाऊज. काहीसा मॉडर्न आणि सोफिस्टिकेटेड लुक हवा असेल तर ग्रे ब्लाऊज ट्राय करा. हा कॉम्बिनेशन फॉर्मल पार्टी किंवा इव्हेंटसाठी अगदी योग्य आहे. पाच नंबर आहे पिंक ब्लाऊज. जर तुम्हाला लुकला थोडा प्लेफुल टच द्यायचा असेल तर पिंक रंगाचा ब्लाऊज घालून बघा. हा लुक खास तरुणींना शोभतो आणि कॅज्युअल पार्टीसाठी योग्य आहे. सहा नंबर आहे येलो ब्लाऊज. जर तुम्हाला फेस्टिव्ह आणि चिअरफुल लुक हवा असेल तर पिवळा ब्लाऊज निवडा. काळ्या साडीवर हा कॉम्बिनेशन खूपच फॅशनेबल दिसतो. सात नंबर आहे ऑरेंज ब्लाऊज. थोडा हटके आणि व्हायब्रंट लुक हवा असेल तर ऑरेंज ब्लाऊज ट्राय करा. हा कॉम्बिनेशन तुम्हाला एकदम एनर्जेटिक लुक देतो. नंबर आठ आहे सिल्वर ब्लाऊज. सिल्वर ब्लाऊज हा काळ्या साडीला ग्लॅमरस टच देतो. नाईट पार्टीसाठी किंवा रिसेप्शनसाठी हा कॉम्बिनेशन एकदम योग्य आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजचे टिप्स कसे वाटले? तुम्हाला कोणता ब्लाऊज कॉम्बिनेशन सगळ्यात जास्त आवडला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, अशाच फॅशन टिप्ससाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.